आहा, किती छान वास येतो आणि इतका खमंग वास यायला लागलाय ना की कधी खाते असं झालंय. तुम्हाला माहिती आहे का, ही कोकणातील एकदम पारंपरिक पद्धतीचा मी गोलमा केलेला आहे, ज्याला जवला सुद्धा म्हणतात. चला तर मग याची रेसिपी बघूया. सर्वात प्रथम मी इथे घेतलेला आहे एक वाटी कांदा, इथे घेतलेले आहेत मी सात ते आठ कढीपत्त्याची पाने, टोमॅटो घेतलेला आहे आणि एक वाटी घेतलेला आहे जवला, जवल्याला गोलमा सुद्धा म्हणतात. त्यानंतर इथे घेतलेले दोन चमचे इतकं मी लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळदी पावडर, लसूण घेतलेले आहेत एक पाच पाकळ्या आणि इथे घेतलेले आहेत मी आमसूल. तर सर्वात प्रथम आपल्याला जो जवला आपण घेतलेला आहे तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम आपण चुलीवर एक कढई ठेवलेली आहे, आता त्यामध्ये आपण एक वाटी गोलमा घेतला होता तो टाकते. सर्वात प्रथम आपल्याला गोलमा जो आहे तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि धुवून घ्यायचा. आणि कोकणातील ही अगदी पारंपरिक पद्धत आहे आणि खूप जुनी पद्धत आहे ही, त्यामुळं आपण ही यूज करणारच आहोत. तर गोलमा आता इथे व्यवस्थित मी भाजून घेतलेला आहे. मी जर अजून एखाद मिनिटभर परतून घेते, तोपर्यंत मी मी चॉकलेट ट्रफल मोदकची ऑर्डर सुद्धा चालू केलेली आहे, गणपती स्पेशल. तर तुम्हाला जर त्याची ऑर्डर द्यायची असेल तर मी खाली व्हिडिओमध्ये माझा नंबर देतेच आहे, तर त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑर्डर देऊ शकताय. आणि त्या जे मोदक असणार त्यात फक्त चाळीस पर्सेंट चॉकलेट, बाकी सिक्स्टी पर्सेंट आहे ते सगळं पौष्टिक आहे, जसं की काजू, बदाम, मखाणे आहेत, शेंगदाणे आहेत, प्लस खजूर असणार आहे. तर तुम्ही नक्की त्याची ऑर्डर देऊ शकताय. अकरा पीसचा तो पूर्ण एक बॉक्स येतो. गोलमा आपल्याला आता इथे भाजून झालेला आहे. मी आता तो उतरवून घेते आणि थंड पाण्यात टाकते, कारण आपल्याला तो धुवून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर मी आता तो उतरवून घेते. तर इथे मी हा भाजून घेतलेला जो गोलमा होता त्यामध्ये आता मी पाणी टाकते आणि आपल्याला हा व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. जी मी गोलमा भाजलेली कढई होती त्यातच मी आता फोडणीची तयारी करते. त्यासाठी मी आधी तेल टाकते त्यामध्ये. आता त्यामध्ये कढई माझी व्यवस्थित तापली होती, त्यामुळे मी आता तेल तापण्याची वाट बघत नाही, डायरेक्ट त्यामध्ये कांदा ऍड करते मी. आता मी त्यामध्ये लसूण ऍड करते.
आता त्यामध्ये मी कढीपत्ता ॲड करत आहे आणि त्याचबरोबर ॲड करते मी हा टोमॅटो. काही लोक ना जवल्यामध्ये जर टोमॅटो टाकला तर आमसूल टाकत नाही आणि काही आमसूल टाकलं तर टोमॅटो टाकत नाही, पण मी दोन्ही टाकणार आहे कारण माझ्याकडे जो टोमॅटो होता तो जास्त आंबट नाहीये, त्यामुळे मी त्यात दोन्ही ॲड करणार आहे. आणि जवल्याची पद्धत ही एकदम जुनी आहे, अगदी माझ्या आजी पणजी जी होती तिथपासूनची हीच पद्धत फॉलो करत होते, तीच पद्धत ही आहे. आणि ह्या पद्धतीत जर तुम्ही केलात तर खरंच खूप छान त्याची टेस्ट सुद्धा येते. सगळे जे जिन्नस असतात त्याची चव त्या जवल्यामध्ये पूर्णपणे उतरते. तर मी आता यामध्ये सगळे मसाले ॲड करून घेत आहे. तुम्ही जर आमचे जुने काही व्हिडिओ बघितले नसतील तर ते सुद्धा बघा नक्की. मी अशाच नवीन नवीन आणि पारंपरिक अशा रेसिपीज करते आणि मला आवडतं सुद्धा करायला, छान वाटतात करायला पारंपरिक रेसिपी. आपण आई आजी यांना विचारून विचारून एखादी रेसिपी करतो. मला अजूनही एखादी भाजी जर जमत नसेल तर मी माझ्या आईला विचारतेच की आई ती भाजी कशी करायची किंवा काय करायची, आणि मला ती खूप छान समजावून सुद्धा सांगते. छान वाटतं ते सुद्धा ऐकायला. आणि आता इथे जवळपास गोलमा होत आलाय. तर तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. तर मी यामध्ये हा धुवून घेतलेला जो गोलमा होता तो टाकून घेते. एक वाटी गोलमा घेतलेला. आरामात यामध्ये तीन लोक ते चार लोक आरामात खाऊ शकतात एवढा हा गोलमा बनवून तयार होतो. यामध्ये मी आता थोडंसं पाणी ॲड करणार आहे. काही लोक सुका गोलमा सुद्धा करतात, पण अशी पद्धत केल्यामुळे ना पूर्ण मसाले खूप छान पद्धतीने त्यामध्ये उतरतात. पाणी काय आपल्याला सगळं तसंच ठेवायचं नाहीये, सुकवायचंय पाणी. आता त्यामध्ये मी टाकते हे आमसूल.
हे टाकण्याचं मेन जे कारण आहे ना, जो वास असतो किंवा जी चव असते ती त्यामुळे पूर्णपणे चेंज होते, म्हणून हा आमसूल आतमध्ये टाकला जातो. तर माझा इथे हा जो मी गोलमा बनवलेला आहे तो बनवून तयार आहे. आता मी हा सर्व करून घेते. तर बघू शकताय तुम्ही, आपली ही जी रेसिपी आहे ती बनवून तयार आहे. आणि खरंच गोलमा खायला सुद्धा इतकं स्वादिष्ट लागतो ना, आणि तुम्ही हा भाजी म्हणून किंवा भाकरीसोबत सुद्धा हा खाऊ शकता. एवढा चविष्ट आणि इतका असा वास सुद्धा खूप छान सुटलाय, खूप मस्त झालाय गोलमा. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हो, कमेंट करून मला नक्कीच सांगा आमच्या कोकणातली रेसिपी तुम्हाला आवडते का ते. धन्यवाद.